नमस्कार, मी निघालो आहे माझ्या महाराष्ट्राच्या बहुजन समाजाच्या सन्मान यात्रेला, ज्या बहुजनांच्या शौर्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्नातलं स्वराज्य उभं राहिलं, त्या 18 पगड 12 बलुतेदारांचा स्वाभिमान जागृत करायला, बहुजनांचा वारसा जतन करायला आणि या बहुजनांच्या माझ्या विस्थापितांच्या सन्मानासाठी, त्यांच्या अस्तित्वासाठी देवदेवळांचा विकास केला, शिक्षण व्यवस्था उभी केली, महामंडळाच्या माध्यमातून या समाजाला उन्नत करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून या माझ्या हिंदू बहुजन सन्मान यात्रेमध्ये या गावगाड्यातल्या माझ्या सामान्य नागरिकाला मी भेटणार आहे, त्याच्याशी संवाद साधणार आहे, त्याच्या अडचणी समजून घेणार आहे आणि ते माझ्या या सरकारच्या दरबारापर्यंत पोहोचवणार आहे. चला एकत्र येऊन या हिंदू बहुजन सन्मान यात्रेमध्ये सहभागी होऊ. ही लढाई वर्चस्वाची नाही, ही लढाई अस्तित्वाची आहे. या अस्तित्वाच्या लढाईमध्ये सहभागी होऊया. चला भेटूया 4 तारखेला नायगावला सावित्रीदेवी फुले यांच्या जन्मगावामध्ये सकाळी 9 वाजता.